विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून 8 दिवस उलटले तरी अजून महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण हे ठरलेलं नाही. मावळते मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी आपल्याच नेतृत्वात हे यश मिळालं म्हणून पुन्हा मलाच संधी द्या असा हट्ट सुरुवातीला करून पाहिला, पण भाजप हायकमांडनं त्यांना दाद दिली नाही. आता भाजपचा मुख्यमंत्री करायला शिंदेंनी ना हरकत दिली आहे. अजित पवार तर सुरुवातीपासूनच या स्पर्धेत नव्हते, मात्र जर भाजपचा मुख्यमंत्री करणार असाल तर आम्हाला गृह मंत्रालय व उपमुख्यमंत्री पद द्यावं अशी शिंदे यांची मागणी आहे. तर अजित पवार हे नेहमीप्रमाणेच अर्थ खात्यासाठी आग्रही आहेत. शिंदे व अजित पवारांना उपमुख्यमंत्री पद देण्यास व अजित पवारांकडे अर्थ खातं कायम ठेवण्यास भाजप तयार आहे, पण गृह मंत्रालय इतर कुणा पक्षाकडे देण्यास भाजप राजी नाहीये. त्यामुळे महायुतीत तणाव निर्माण झालाय. यातून महायुतीच्या सरकारमध्ये सहभागी व्हायचं की त्यांना बाहेरून पाठिंबा द्यायचा या मुद्द्यावरही शिंदे सेनेत चर्चा सुरू आहे. जर गृह मंत्रालय भेटलं तरच मी सत्तेत सहभागी होईल अशी शिंदेंची आग्रही भूमिका आहे. पण हातातोंडाशी आलेला सत्तेचा घास त्यांच्या 56 आमदारांना सोडायचा नाहीये. मग अशा परिस्थितीत एक नवा पर्याय समोर आला आहे. काय आहे हा पर्याय, काय होतील त्याचे संभाव्य परिणाम, जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. गृह मंत्रालय शिंदेंना न देण्याबाबत भाजप शेवटपर्यंत ठाम राहिला तर मग शिंदे यांचे पुत्र खासदार Shrikant Shinde यांना राज्यात आणून उपमुख्यमंत्री बनवायचं व Eknath Shinde यांना केंद्रात मंत्री बनवायचं या प्रस्तावावरही विचार सुरू असल्याचं बोललं जातं. जर गृह मंत्रालय मिळणार नसेल तर एकनाथ शिंदेंना उपमुख्यमंत्री पदात रस नसेल, कारण एकदा मुख्यमंत्री राहिलेला माणूस पुन्हा दुय्यम पदावर नेमणं हे त्याचं डिमोशन असल्याचं शिंदेंचं मत आहे. खरं तर यापूर्वी अशोक चव्हाण, नारायण चव्हाण, शिवाजीराव पाटील निलंगेकर यांनी मुख्यमंत्रीपद भूषवल्यानंतर नंतरच्या मंत्रिमंडळात दुय्यम पदावर काम केलंच होतं, पण याला डिमोशन समजायचं की सत्तेचा मोह हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. इतकंच कशाला, 5 वर्ष मुख्यमंत्री राहिलेल्या Devendra Fadnavis यांनीही उपमुख्यमंत्री पदावर डिमोशन स्वीकारलंच होतं की, पण तेव्हा गृह मंत्रालय सारखं महत्वाचं खातं आपल्याकडे ठेवण्याची हुशारी त्यांनी दाखवली होती, म्हणूनच त्यांच्या उपमुख्यमंत्री पदाला महत्व होतं. एकनाथ शिंदेंना अगदी तेच हवं आहे. जर मला तुम्ही डिमोशनवर उपमुख्यमंत्री करणार असाल तर गृह खातं देऊन या पदाचा मान तरी वाढवा अशी त्यांची अपेक्षा आहे. त्यासाठी ते फडणवीस यांचं उदाहरण देत आहेत. फडणवीसांना जो न्याय तोच मला हवा अशी शिंदेसह त्यांच्या पक्षाची मागणी आहे, पण ती पूर्ण होण्याची शक्यता दिसत नाहीये. अशा वेळी शिंदे गुलाबराव पाटील किंवा दीपक केसरकर यांच्यासारख्या आपल्या पक्षातील ज्येष्ठ नेत्याला उपमुख्यमंत्री करतील व स्वतः राज्याच्या सत्तेतून बाहेर राहतील अशी शक्यता वर्तवली जात होती. पण शिंदे या पर्यायापेक्षा आपला मुलगा श्रीकांत याला उपमुख्यमंत्री बनवून त्याच्या राजकीय कारकिर्दीसाठी नवे दार उघडून देतील असं शिंदेच्या जवळच्या काही लोकांना वाटतं. शिंदे यांनी उद्या श्रीकांत यांचं नाव समोर मांडलं तर शिंदे सेनेतून त्याला विरोध होण्याची शक्यताही फारच कमी आहे. याचं कारण म्हणजे शिंदेमुळेच त्यांच्या 56 आमदारांना दुसऱ्यांदा सत्तेची ऊब मिळतेय. त्यामुळे हे लोक शिंदेच्या शब्दाबाहेर जाणार नाहीत. सामान्य शिवसैनिकांना सत्ता देण्याच्या गप्पा शिंदे नेहमी मारत असतात. केंद्रात प्रतापराव जाधव यांना मंत्रिपद देऊन आपण तसं केल्याचं उदाहरणही ते वारंवार सांगतात. पण राज्यात मात्र आपल्याशिवाय इतर दुसरं कोणी सत्ता केंद्र शिवसेनेत उभं राहू नये याची पुरेपूर काळजी ही शिंदे घेताना दिसत आहेत. त्यामुळेच गुलाबराव किंवा केसरकर यांच्या ऐवजी श्रीकांत यांनाच उपमुख्यमंत्री करण्यावर त्यांचा भर असू शकतो आणि आपण लादत असलेला निर्णय लोकशाहीच्या माध्यमातून कसा अंमलात आणायचा हेही आता सर्व नेत्यांना चांगलं माहिती झालंय. केसरकर किंवा गुलाबराव यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यालाच शिंदे श्रीकांत यांचं नाव पुढे करण्याचा प्रस्ताव ठेवायला सांगतील. त्याला शिंदे सेनेचे सर्व 57 आमदार एकमुखी पाठिंबा देतील आणि नंतर पक्षाचीच ही भावना असल्याचं सांगून शिंदे आपल्या मुलाला उपमुख्यमंत्री करतील आणि शिंदे सेनेतही पुन्हा घराणेशाहीचा इतिहास उघडला जाईल. Eknath Shinde यांनी सत्तेच्या मोहापायी उद्धव ठाकरेंशी बंड केलं. उद्या भाजपच्या प्रोत्साहनामुळे शिंदे सेनेतही बंड होऊ शकतं हे नाकारता येणार नाही. उद्या दुसऱ्या एखाद्या नेत्याला शिंदेंनी उपमुख्यमंत्री केलं आणि भाजपनं त्यांना आपल्या गोटात ओढलं तर जे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं झालं तेच एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचं होऊ शकतं ही भीती शिंदेंना आहेच. त्यामुळेच घरातील व्यक्तीकडेच सत्तेचं नेतृत्व असावं याची खबरदारी शिंदे घेतील यात काहीच शंका नाहीये. जोपर्यंत Eknath Shinde सत्तेत आहेत तोपर्यंत बंडाचं धाडस कोणी करणार नाही. पण जर श्रीकांत यांच्यासारख्या ज्युनियर नेत्याच्या हाताखाली काम करावं लागलं तर मात्र शिवसेनेचा आक्रमक स्वभाव असलेले काही नेते तरी आज ना उद्या बंडाच्या भूमिकेत जाऊ शकतात. स्पष्ट बहुमतापासून अवघ्या 10 जागा दूर असलेला भाजपही ही संधी शोधत आहेच. त्यातही भाजपचे 7 ते 8 उमेदवार शिंदे सेनेकडून आमदार झालेले आहेत. ते भाजपच्या हक्काचे आहेत. shrikant shinde यांच्या नेतृत्वावर आक्षेप घेत ही मंडळी सर्वात आधी बंडाचं निशाण फडकावू शकतात. त्याला सत्तेचा मोह असलेले इतर लोकही साथ देऊ शकतात, कारण सर्वच जण काही शिंदेवरील निष्ठेमुळे त्यांच्यासोबत आलेले नाहीयेत. अनेकांनी फक्त सत्तेच्या मोहापायी व नाईलाज म्हणून शिंदेची साथ आजवर दिली आहे. त्यामुळे काही दिवसांनी किंवा वर्षांनी जर अंतर्गत वादामुळे शिंदेचे काही आमदार फुटण्याच्या तयारीत असतील तर भाजप त्यांना आपलंसं करून एकट्याच्या जीवावर 145 हा बहुमताचा आकडा गाठण्याचा प्रयत्न करू शकतो. जे उद्धव ठाकरेंच्या बाबतीत भाजपनं केलं तेच एकनाथ शिंदेच्या बाबतीत करायला ते जराही मागे पुढे पाहणार नाहीत. 100% भाजप हे एकमेव ध्येय ठेवून दिल्लीचे नेते काम करत आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे कुणाविषयीही दयामाया नाहीये. एकूणच 2.5 वर्ष सत्ता गाजवणाऱ्या शिंदेंना यापुढे प्रत्येक पाऊल हे विचारपूर्वक टाकावं लागेल. भाजपनं उद्धव ठाकरेंच्या बाबतीत जे केलं ते आपल्या बाबतीतही होऊ शकतं, हा धोका कायम लक्षात ठेवून आमदारांना विश्वासात घेऊन काम करावं लागेल. तसंच उद्धव ठाकरेंसारखं गाफील न राहता आमदारांवर लक्षही त्यांना ठेवावं लागेल.
राज्याच्या सत्तेत राहिलं आणि गृह मंत्रालयासारखं महत्वाचं खातं मिळालं तरच हे करणं शक्य आहे, हे शिंदेही जाणून आहेत. एकदा केंद्रात गेलं व दिल्लीचं वार लागलं की तिकडे भाजप आपला अकाली दल करू शकतो याची जाणीव शिंदेंना असेलच. म्हणूनच काहीही झालं तरी गृह मंत्रालय हवंच असा हट्ट शिंदे धरून आहेत. आता त्यांच्या मागणीला भाजप दाद देतंय का यावरच महायुतीचं टिकाऊपण अवलंबून असेल. याबाबत तुम्हाला काय वाटतं? Shrikant Shinde उपमुख्यमंत्री होतील की Eknath Shinde? आम्हाला कमेंट बॉक्स मधून जरूर कळवा.